तर राज्यसभेत पहिल्यांदाच रालोआला पूर्ण बहुमत मिळणार आहे. पोटनिवडणुकीमध्ये अकरा उमेदवार हे बिनविरोध असणार आहेत, निवडून जाणार आहेत. त्यामुळे राज्यसभेत पहिल्यांदाच रालोआला पूर्ण बहुमत मिळेल. अकरा उमेदवार हे बिनविरोध निवडून जातील. सभागृहातील रालोआची सदस्य संख्या त्यामुळं एकशे एकोणीस होणार आहे. त्रिपुरामधील एका जागेसाठी तीन सप्टेंबरला मतदान होणार आहे. राज्यसभेतील पक्षनिहाय स्थिती काय आहे त्यावर एक नजर टाकूयात. रालोआचं संख्याबळ एकशे बारा आहे. पाठिंबा देणारे अन्य सदस्य सात. पाठिंबा देणारे अन्य सदस्य हे सात आहेत, ती संख्या सात आहे एकूण. त्यामुळे एकूण संख्याबळ एकशे एकोणीस होत आहे. काँग्रेसचं संख्याबळ सत्तावीस आहे. इंडीचे संख्याबळ पंच्याऐंशी आहे. इंडिया आघाडीचं हे संख्याबळ आहे. राज्यसभेतील एकूण जागा दोनशे पंचेचाळीस आहेत. जम्मू काश्मीरमधील आणि नियुक्त प्रत्येकी चार अशा आठ जागा रिक्त आहेत. त्यामुळे राज्यसभेतील सध्याचं संख्याबळ हे दोनशे सदोतीस आहे. बहुमताचा आकडा एक एकशे एकोणीस आहे.